लिकर व्यवसायासाठी जर तुम्ही भाडेकरार करणार असाल तर पुढच्या तीन गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, भाडेकरार हा जास्तीत जास्त पिरियडचा करा. जे live and license स्वरूपाचा भाडेकरार आहे हा जास्तीत जास्त पाच वर्षाचा होतो आणि त्याच्यापेक्षा जर तुम्हाला जास्त भाडेकरार करायचा असेल तर तो रजिस्टर स्वरूपाचा भाडेकरार करा. रजिस्टर भाडेकराराची किंमत ही त्या जागेच्या रेडी रेकनरप्रमाणे जे मूल्य ठरतं त्याच्यावरती त्याची रजिस्ट्रेशन फी अवलंबून असते. परंतु माझं मत आहे अकरा वर्षाचा भाडेकरार तुम्ही करावा आणि तो रजिस्टर करावा. दुसरी गोष्ट, लॉकिंग पिरियड ठेवा. लॉकिंग पिरियड म्हणजे काय? भाडेकराराच्या दरम्यान मालक तुम्हाला कुठल्याही कारणास्तव किंवा तीन महिन्याची नोटीस देऊन वगैरे जागा खाली करू करायला लावू शक लावू शकत नाही, त्याला लॉकिंग पिरियड म्हणतात. म्हणजे भाडेकरारादरम्यान तुम्हाला तो जागा मालक त्या जागेतून कुठल्याही कारणास्तव कुठल्याही सबब सबबीस्तव काढू शकणार नाही, याला लॉकिंग पिरियड म्हटलं जातं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ती तो जा भाडेकरार संपुष्टात आल्यानंतर जागा मालक पुढील तीन वर्ष तुम्ही जो व्यवसाय त्या ठिकाणी करू करत होता किंवा करत आहात हा व्यवसाय पुढील तीन वर्ष तो त्या जागेमध्ये करू शकणार नाही. ह्या तीन गोष्टी जागा भाड्यानं घेताना, भाडेकरार करताना अवश्य लक्षात घ्यायच्या आहेत. जर तुम्ही लिकर व्यवसायाच नाही, इतर जरी कुठला व्यवसाय करत असाल आणि जर तुम्ही भाडेकरार करत असाल तरी पण ह्या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा. पहिली गोष्ट लॉंग टर्म करा, दुसरी गोष्ट लॉकिंग पिरियड टाका, तिसरी गोष्ट तुम्ही जागा सोडल्यानंतर जागा मालक त्या जागेमध्ये जो तुम्ही त्या जागेत व्यवसाय करत होता तो व्यवसाय पुढील तीन ते पाच वर्ष करू शकणार नाही. धन्यवाद मित्रांनो.